नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? आजच्या एपिसोडमध्ये आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय खूप सुंदर अशी शेतजमीन. ती ही गणपतीपुळ्यापासून जवळ असणारी आणि रत्नागिरी शहरापासून अगदी जवळ असणारी अशी ही शेतजमीन आपल्याला परवडणाऱ्या किमतीमध्ये आम्ही उपलब्ध केलेली आहे. मित्रांनो, गुंठ्याच्या किमतीमध्ये आम्ही हा एकरचा प्लॉट आणलेला आहे, त्यामुळे या सुवर्णसंधीचा फायदा घ्या. आत्ताच आपल्या हक्काचा असा हा प्लॉट खरेदी करा, कारण शहरापासून अगदी जवळ असणारा हा शेती प्लॉट तुम्हाला गुंठ्याच्या किमतीमध्ये मिळतोय. त्यामुळे अशी सुवर्णसंधी सोडू नका. मी Sanadi property channel owner mister J M Sanadi आजच्या या नवीन एपिसोडमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच sanadi property YouTube channel subscribe करा, बेल नोटिफिकेशन करा की जेणेकरून येणारे सर्व नवीन व्हिडिओ आपल्याला त्वरित पाहता येतील. त्याचबरोबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, टेलिग्राम ग्रुपची लिंक आहे, त्याला क्लिक करा आणि आपल्या टेलिग्राम ग्रुपमध्ये आणि व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हा की जेणेकरून आपल्याला आपल्या चॅनलवर येणाऱ्या व्हिडिओंची माहिती ही दहा दिवस आधीच कळेल. त्याचबरोबर जे छोटे प्लॉट असतात त्याची माहिती आम्ही टेलिग्राम आणि व्हॉट्सअपवर देत असतो. त्यामुळे आपल्याला जर छोटा प्लॉट हवा असेल तर त्याद्वारे आपण तो विकत घेता येऊ शकणार आहे. त्यामुळे मित्रांनो, त्वरित व्हॉट्सअप आणि आपल्या टेलिग्राम ग्रुपमध्ये जॉईन व्हा. तर चला मित्रांनो, आजच्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. आजची जी शेतजमीन आपण पाहणार आहोत ती आहे रत्नागिरी जिल्ह्यातील आणि रत्नागिरी शहरापासून फक्त पंचवीस मिनिटाच्या अंतरावरती हा प्लॉट आहे आणि गणपतीपुळ्यापासून फक्त पंधरा ते वीस मिनिटाच्या अंतरावरती ही शेतजमीन आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे. मित्रांनो, खूप सुंदर असा प्लॉट, डांबरी रस्त्याला टच असलेला असा हा अडीच एकरचा प्लॉट आपल्याकडे उपलब्ध झालेला आहे. क्लास वनची प्रॉपर्टी म्हणजेच भोगवटादार वर्ग एक असलेला असा हा क्लिअर टायटल प्लॉट आपल्याला मिळतोय फारच कमी किमतीमध्ये. ज्यांना एक एकरचा प्लॉट हवा असेल तर त्यांना सुद्धा या प्लॉटमधून घेता येणार आहे. त्यामुळे एक एकर किंवा आपल्याला वीस गुंठ्याचा प्लॉट सुद्धा या शेतजमिनीतून मिळणार आहे. अखंड अडीच एकरचा प्लॉट आहे. जर अख्खा प्लॉट आपल्याला नको असेल तर आपण यातील अर्धा प्लॉट किंवा एक एकरचा प्लॉट सुद्धा खरेदी करता येऊ शकणार आहे, कारण डांबरी रस्त्याचा फ्रंटेज खूप मोठा असल्यामुळे तो आपल्याला देता येऊ शकणार आहे. मित्रांनो, फोन उचला, sanadi property टीमशी संपर्क साधा.
आणि असा हा शहरापासून जवळ आणि पर्यटन स्थळी असणारा हा प्लॉट आपला हक्काचा विकत घेण्याची सुवर्णसंधी सोडू नका. मित्रांनो, सदरची शेतजमीन ही संपूर्ण सपाट आहे आणि कातळ माती मिक्स असा प्लॉट आहे. थोडाफार कातळ आणि जास्त करून हा माती प्लॉट आहे आणि सपाट प्लॉट आहे. पूर्वी यामध्ये भात शेती केली जात होती, परंतु आत्ता यामध्ये काही केलं जात नाहीये. त्यामुळे आपण येथे भात शेती करू शकता किंवा आपण इथे आंबा लागवड चांगल्या पद्धतीने करू शकता, कारण खाडीची हवा जवळ आहे. खाडीची हवा आणि समुद्राची हवा असल्यामुळे आंबा इथे चांगला येतो आणि चांगलं उत्पादन आपण यातून घेऊ शकता. त्याचबरोबर काजू लावू शकता, आपण इथे नारळ लागवड करू शकता किंवा आपण इथे फणस लागवड सुद्धा आपण करून लाखो रुपयांचं उत्पन्न कमवू शकता, कारण खूप सुंदर असा प्लॉट आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्याला इथे जर शेळी पालनाचा प्रोजेक्ट करायचा आहे, गाई पालनाचा प्रोजेक्ट करायचा आहे, त्यासाठी सुद्धा अगदी उत्तम असा प्लॉट आहे. डांबर रस्त्याचा टच आहे, हायवे अगदी जवळ आहे, कारण गणपतीपुळे पासून जो निघणारा हायवे आहे तो या शे जमिनीपासून अगदी जवळ आहे. आपली रत्नागिरी गुहागर जो रोड आहे तो सुद्धा हायवे या जमिनीपासून अगदी जवळ आहे. त्यामुळे मित्रांनो, फोन उचला आणि या प्लॉटला नक्की व्हिजिट करा, कारण इतका सुंदर प्लॉट आणि तोही या किमतीमध्ये परत मिळणार नाही. मित्रांनो, जर तुम्हाला ही जमीन विकत घ्यायची असेल तर तुमच्याकडे शेतकरी दाखला असणे आवश्यक आहे, कारण महाराष्ट्राच्या कायद्यानुसार एक शेतकरी दुसऱ्या शेतकऱ्याची जमीन विकत घेऊ शकतो. जर तुमच्याकडे महाराष्ट्रातील शेतजमिनीचा सातबारा असेल किंवा शेतकरी दाखला असेल तर सगळं ठीक आहे, पण जर हा व्हिडिओ पाहणाऱ्या मित्राकडे हा शेतकरी दाखला नसेल किंवा महाराष्ट्रातील सातबारा नसेल तर त्यांनी काय करावे? तर आता काळजी करू नका, कारण आपण शेतकरी दाखला sanadi propertyच्या माध्यमातून मिळवणार आहोत. जर तुमच्याकडे हा शेतकरी दाखला नसेल तर sanadi property तुम्हाला हा शेतकरी दाखला बनवून देईल फक्त वीस दिवसात, तोही कायदेशीररित्या. मित्रांनो, आपण कायदेशीर शेतकरी होऊ शकता फक्त वीस दिवसात, तोही sanadi propertyकडून. तर मित्रांनो, स्क्रीनवर दिलेल्या फोन नंबरवर आत्ताच कॉल करा आणि आजच तुमचा शेतकरी दाखला बनवून घ्या आणि मित्रांनो, ही सुंदर शेतजमीन विकत घ्या. मित्रांनो, या शेतजमिनीपासून रत्नागिरी शहर फक्त वीस ते पंचवीस मिनिटाच्या अंतरावरती आहे, तर गणपतीपुळे मंदिर या शेतजमिनीपासून फक्त पंधरा ते वीस मिनिटाच्या अंतरावरती आहे. त्यामुळे कनेक्टिव्हिटी फार चांगली आहे, हायवे अगदी जवळ आहे, बस स्टॉप अगदी जवळ आहे. त्यामुळे मित्रांनो, ही शेतजमीन नक्की विकत घ्या, कारण शहर अगदी जवळ आहे, कनेक्टिव्हिटी चांगली आहे. त्यामुळे इतका सुंदर प्लॉट आपल्या कमी किमतीमध्ये मिळतोय, त्यामुळे या सुवर्णसंधीचा नक्की फायदा घ्या. मित्रांनो, या शेतजमिनीची जी किंमत आम्ही सांगितलेली आहे ती प्रति एकर दहा लाख रुपये आहे आणि ही किंमत नॉन निगोशिएबल आहे. किंमत फार चांगली ठेवलेली आहे मित्रांनो, कारण रत्नागिरी शहरापासून इतक्या जवळ असणारा हा प्लॉट गुंठ्याच्या किमतीतला एकरमध्ये मिळतोय. त्यामुळे या सुवर्णसंधीचा फायदा घ्या आणि आपल्या स्वतःच्या फार्महाऊससाठी हा प्लॉट नक्की विकत घ्या, कारण इतका सुंदर निसर्गाच्या सानिध्यात आणि खूप सुंदर असा व्ह्यू असणारा संपूर्ण सपाट डांबरस्ता टच असलेला प्लॉट विकत घेण्याची सुवर्णसंधी सोडू नका, कारण दहा लाख रुपये प्रति एकरमध्ये आपल्याला हा प्लॉट मिळून जातोय. मित्रांनो, फोन उचला, sanadi property टीमशी संपर्क साधा, हा प्लॉट नक्की विकत घ्या.
मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या sanadi property YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशा सुंदर शेतजमीन आपल्या बजेटमधील शेतजमीन आम्ही नेहमी तुमच्यासाठी उपलब्ध करत असतो. त्याचबरोबर बेल नोटिफिकेशन ऑन करा की जेणेकरून येणाऱ्या चॅनलवरती सर्व व्हिडिओ आपणाला त्वरित पाहता येतील आणि त्यामुळे आपल्याला अशा शेतजमीन त्वरित विकत घेता येतील. हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले सर्वांचे मनापासून धन्यवाद.